नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या गणेशा the Xp या यूट्यूब चॅनेलवर. मंडळी, पावसाळ्यात अगदीच पुणे मुंबईसारखे नाही, परंतु बीड जिल्ह्यात काही ठिकाणं असे आहेत की खरंच आपल्याला वाटेल आपण बीड जिल्ह्यामध्येच आहोत की महाबळेश्वर वगैरे सारख्या ठिकाणी. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत बीड जिल्ह्यातील ashti तालुक्यामध्ये स्थित असणाऱ्या ब्रह्मगावातील श्री शृंगेरी देवी देवस्थानास भेट देण्यासाठी. येथे जात असताना आम्हाला सुरुवातीलाच थोड्याशा पावसाची सोबत तर होतीच, पण जसजसे आप मंदिराच्या जवळ पोहोचल्यानंतर तर एवढे दाट धुके पडले की जेमतेम काही अंतरावरचेही दिसणे शक्य नव्हते. मंदिर ही अगदी धुक्यात हरवून गेले होते. आपण मंदिराकडे जात असताना मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळ्या आपल्याला पाहावयास मिळतात. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर मोठे व जुने असे चाफ्याचे झाड पाहावयास मिळते. तर येथेच बाजूला आपण देवीसाठी ओटीचे साहित्य, श्रीफळ, फूल, अगरबत्ती असे पूजेचे साहित्य घेऊ. येथे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीचे पेमेंट करू शकतो. आपण पूजेचे साहित्य घेऊन देवीच्या गाभाऱ्याकडे जायला निघतो.
तिथे थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यावर गाभाऱ्याच्या अगदी समोरच यज्ञ आहे. तेथून पुढे गेल्यानंतर संयमाचे प्रतीक असणारे कासव आहे. तिथे दर्शन घेऊन आपण मंदिर गाभाऱ्यात प्रवेश करतो. गाभाऱ्यात देवीच्या पादुकांचे दर्शन होते व समोरच सुंदर व मनमोहक असे देवीचे रूप आपल्याला पाहावयास मिळते. आई शृंगेरी मातेचे दर्शन करून मन अगदी तृप्त होते. मनात असणारी इच्छा, काही साकडे, नवस किंवा क्षणभर देवीचे तेजस्वी रूप डोळ्यामध्ये साठवून मन अगदी तृप्त होते. गाभाऱ्यामध्ये आपल्याला देवीच्या दोन मूर्तींचे दर्शन होते. मातेचे दर्शन करून आपण मुख्य गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. शिवलिंग आणि त्यावर झेंडूची फुले, बेलपत्र, पारिजातकाची फुलांनी केलेली पूजा. तसेच दर्शन घेऊन आपण पुढे निघतो तेव्हा गाभाऱ्याच्या बाजूस असणाऱ्या दरवाजामधून आपण थोडा बाहेरील निसर्गाचे मनमोहक असे दृश्य पाहून मन भारावून जाते. गर्द हिरवी झाडे, डोंगर, डोंगरातून वाहणारे पाणी, झरे, त्यात अधूनमधून कोसळणारा पावसाच्या सरी आणि त्याच्या जोडीला पांढरा शुभ्र धुक्याची चादर, एक अनोखे निसर्गाच्या रूपाचे आज दर्शन येथे होत होते. समोरच आपल्याला पिण्याच्या पाण्याचेही कुंड पाहावयास मिळते. पावसाची थोडी उघडीप होताच आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आणि हे सर्व अनुभवण्यासाठी कुठे लांब जाण्याची गरज नाही पडत. या निसर्गाचा आणि भक्तिमय वातावरणाचा अनुभव आपल्याच बीड जिल्ह्यात घेता आला. पण येताना परत थोडा वेळ होता म्हणून आणि आज एकादशीचाही योग होता म्हणून आम्ही जाता जाता गहिनीनाथगड या ठिकाणीही जायचे ठरवले, जे की शृंगेरी माता देवस्थानापासून साधारण दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. गहिनीनाथ गडाच्या जवळ आल्यानंतर आपल्याला मुख्य कमान लागते. या कमानीच्या आतून प्रवेश करून आपण पुढे मार्गस्थ होतो.
मंदिर परिसरात पोहोचल्यानंतर भक्तांची गर्दीच गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. आज एकादशी असल्यामुळे जत्रेचे स्वरूप प्राप्त झाल्यासारखे भासत होते. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करून आपण दर्शन घेतो व पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासास सुरुवात करतो. व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका भक्तिमय प्रवासात. धन्यवाद.